नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमार्फत आपण Seth G S physiotherapy medical college Mumbai या कॉलेजच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे एक महाराष्ट्रातील गव्हर्मेंट physiotherapy कॉलेज आहे व ज्याही विद्यार्थ्यांना physiotherapy ची इच्छा असते अशा विद्यार्थ्यांची हे कॉलेज टॉप प्रायोरिटी असतं, कारण हे एक महाराष्ट्रातील शासकीय physiotherapy कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये physiotherapy करण्यासाठी अनेक विद्यार्थी फर्स्ट प्रायोरिटीमध्ये या कॉलेजला ठेवतात. तर या कॉलेजचा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ जातो, विद्यार्थ्यांना किती रँक मार्कपर्यंत हे कॉलेज मिळतं, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व physiotherapy प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, Seth G S physiotherapy medical college Mumbai या कॉलेजचा जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला राऊंड वनमध्ये चारशे नव्वद मार्क तसेच दोन लाख एकोणीस हजार चारशे पाच या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं होतं व शेवटच्या राऊंडपर्यंत हा कट ऑफ तीन लाख नऊ हजार पाचशे दहा या ऑल इंडिया रँकपर्यंत आलेला होता. यावर्षी देखील जर तुमचा ऑल इंडिया रँक साधारण तीन लाख ते साडेतीन लाख या दरम्यान येत असेल तर तुम्हाला देखील या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता राहील. त्यानंतर जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना दोनशे बावन्न मार्क व सात लाख त्रेसष्ट हजार पस्तीस या ऑल इंडिया रँकपर्यंत Seth G S physiotherapy college Mumbai हे कॉलेज मिळालं होतं. एस सी आणि एस टी नंतर जर आपण व्ही जे एन टी या कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी विजेमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता व या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सतरा लाख साठ हजार सहाशे शहात्तर या ऑल इंडिया रँकवर देखील विद्यार्थ्याला शासकीय physiotherapy कॉलेज मिळालं होतं. त्यानंतर जर आपण एन टी वन कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी एन टी वनचा कट ऑफ पाहू शकता, साधारण दोन लाख चोपन्न हजार पाचशे शहाऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत हा कट ऑफ आलेला होता.
एन टी टूमध्ये चारशे वीस मार्क व तीन लाख छत्तीस हजार पाचशे अडोतीस या ऑल इंडिया रँकपर्यंत विद्यार्थ्याला Seth G S medical college मिळालं. एन टी थ्री कॅटेगरीचा देखील कट ऑफ व्ही जे कॅटेगरीप्रमाणे फार कमी गेलेला होता. या विद्यार्थ्यांना फक्त बहात्तर मार्कवर या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे. या ठिकाणी तुम्ही या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक देखील पाहू शकता. अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे बेचाळीस एवढ्या ऑल इंडिया रँक असून देखील या कॉलेजला शासकीय physiotherapy कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. ओ बी सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो दोनशे एक्याऐंशी मार्क व सहा लाख सदुसष्ट हजार सहाशे बासष्ट या ऑल इंडिया रँकपर्यंत आलेला होता. त्यानंतर आता आपण एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी एस ई बी सीमध्ये होते या विद्यार्थ्यांना तीनशे अठ्ठेचाळीस मार्क व चार लाख शहाऐंशी हजार चारशे पासष्ट या ऑल इंडिया रँकवर Seth G S physiotherapy college मिळालं. ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे तो थोडासा हायर साईडला होता. विद्यार्थ्यांना साधारण एक लाख बावन्न हजार सातशे चौदा या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळाले आहे. शेवटी जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक लाख पंच्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत Seth G S physiotherapy medical college Mumbai हे कॉलेज मिळाले होते. जे काही डी वन, डी टू व डी थ्रीचे कट ऑफ आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा Seth G S physiotherapy medical college Mumbai या कॉलेजचा मागील वर्षीचा कट ऑफ होता. यामध्ये तुम्ही पाहिलंच की विद्यार्थ्यांना इवन सत्तर ऐंशी मार्कपर्यंत देखील शासकीय physiotherapy कॉलेज मिळाले आहेत. यासाठी तुम्हाला पाहिजे आहे योग्य मदत आणि काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये योग्य मार्गदर्शन. जर तुमचे मार्क यावर्षी सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभरपर्यंत आलेले असतील व तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी पी टी म्हणजेच physiotherapy करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या संपर्कामध्ये या. Balaji Educare मार्फत तुमच्या नोंदणीपासून योग्य त्या कॉलेजमध्ये प्रवेश करून देण्यापर्यंत तुमची परिपूर्ण मदत केली जाईल व विद्यार्थ्याचं खात्रीशीर महाराष्ट्रातील जे काही physiotherapy कॉलेज आहेत त्यामध्ये प्रवेश मार्गी लावून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये physiotherapy या कोर्ससाठी प्रवेश करायची इच्छा आहे व मार्क कमी आलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी काळजी करू नका.
स्क्रीनवर जे तुम्हाला बालाजी एज्युकेअरचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्यावर तुम्ही पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तसेच जर तुम्हाला या संदर्भाने कॉलवर माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर नव्याण्णव साठ बेचाळीस सहासष्ट पंच्याण्णव या नंबरवर कॉल करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.